तर या पद्धतीने बघा आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालं आहे. एकदम कटोरी पाहू शकता तुम्ही, एकदम फिनिशिंगमध्ये. ही बाही ही बाही झाली, ही इकडच्या बाजूने बाही झाली आणि या पद्धतीने, आणि पाठीमागच्या बाजूने पण बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज झालं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला शिकायचं असेल तर आपले व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये पाहत चला आणि तुम्हाला प्रत्येक छोट्या छोट्या फिनिशिंगच्या टिप्स वगैरे मी देत चालेल. कटोरी पण एकदम सुंदर अशी आणि छोटीशी बसली आहे, कारण ज्याला जास्त बसचा भाग नाही आहे त्यांच्यासाठी अशी छोटीशी कटोरी खूप छान असते. बरोबर क्रॉसपट्टी समोर क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी थोडी मोठी, आणि ज्यांची उंची कमी त्यांना छोट मोठी क्रॉसपट्टी असली त्यांच्या छातीचा भाग खाली यामधून क्रॉस पट्टीमधून खाली सरकत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ अरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कटोरीची कटिंग शिकवणार आहे. तर आपली उंची आहे तेरा इंच, उंची आहे तेरा इंच, छाती आहे तेहतीस, ऑफ माप आहे समजा बत्तीसचं आणि चौतीसचं असतं, पण असं मध्येच जर माप आलं तर छाती तेहतीस इंच, शोल्डर चौदा इंच आहे आणि तयार तीन आहे, कंबर साडेबत्तीस आहे, बाहीची उंची साडेसात आहे, मागचा गळा सहा, पुढचा गळा सात आहे आणि बाहीचा गोल अकरा आहे. तर कसं करायचं, कसं परफेक्ट कटिंग करायची कटोरीची मी सांगते. आपण हा एक कार्डशीट पेपर घेतला आहे, हा कार्डशीट पेपर घेतला आहे, पूर्ण बघू शकता तुम्ही. आणि तर उंची किती आहे, तेरा आहे, तर त्यामध्ये अधिक एक करायचं आपल्याला. तर आपल्याला उंची किती टाकायची, चौदा इंच, बरोबर उंची चौदा इंच टाकायची. आता बत्तीस ते छत्तीस असल्यावर कोणतं बत्तीस ते छत्तीस जर आपलं छातीची घडी असेल तर शोल्डर टाकायची साडेपाचवर. आपण कितीवर टाकणार शोल्डर, साडेपाचवर, या ठिकाणी बरोबर साडेपाचवर. आणि आपली तयार शोल्डर किती आहे, तीन. आपली तयार शोल्डर किती आहे, तीन. तर या ठिकाणी तीनवर एक मार्किंग टाकायची. या ठिकाणी राहतो आपल्याकडं गळा रुंदी, तर गळा रुंदी किती आहे, अडीच आहे. आता या इथून खाली एक इंच उतरायचं आहे आपल्याला कंपल्सरी. प्रत्येक मापामध्ये मी सांगते तुम्हाला कशामुळे उतरायचं असतं ते. जर तुम्ही नवीन पाहत असाल हा व्हिडिओ तर आपल्या शोल्डरचा आकार असा असतो, आपला शोल्डर असं स्ट्रेट नसतं, म्हणून हे आपल्याला खाली उतरायचं असतं. तर हे आपण आता खाली उतरून घेऊ आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. आणि आता आपल्या छातीची घडी किती, बत्तीस. तर बत्तीसमध्ये आपल्याला काय करायचं, आर्महोल कसा काढायचा शिकवलं मी तुम्हाला. छातीची घडी चा सहावा भाग, तर बत्तीसचा सहावा भाग अधिक एक किती येतं, साडेसहा. साडेसहावर आपण इथं मार्किंग आर्महोलची टाकणार आहोत. हे आर्महोल परफेक्ट येतं एकदम, म्हणजे कुणाचंही असो.
तर ते आपण अंदाजे जर आर्महोल टाकलं तर कधी कधी आपलं माप चुकतं. आता ही झाली आर्महोलचं माप. आता छातीच्या गडीच टाकायचं आपल्याला. आपलं किती तेहतीसचा चौथा भाग. तुम्हाला जर तसा सव्वा भाग काढता येत नसेल तर बरोबर टेप असा धरायचा, चौथा भाग काढायचा आपल्याला तेहतीसचा. ज्यांना जमतच नसेल, कॅल्क्युलेशन येत नसेल त्यांनी बरोबर आहे बघा तेहतीस. आता हा झाला दुसरा भाग. आता याचा आपल्याला चौथा भाग काढायचा. किती आला साडेआठ. तर आता आपण या ठिकाणी साडेआठवर मार्किंग टाकून घेऊ. या ठिकाणी साडेआठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन तुमच्या मर्जीनुसार तुम्ही टाकत चला. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर जास्त टाकत चला. या टाक आता हे माप टाकलं. आता कंबर किती आपली बत्तीस, साडेबत्तीस आहे. तर आता बत्तीसचा चौथा भाग आठ होतो, आपण सव्वा आठ टाकू या ठिकाणी. या ठिकाणी सव्वा आठ आणि एक इंच आपल्याला कशाला पाहिजे असतं, टक्ससाठी पाहिजे असतं, तर आपण दीड इंच मार्जिन ठेवू. आता ह्या लाईन जोडून घ्यायच्या. या ठिकाणी बघा ह्या लाईन जोडून घेतल्यात आपण. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आपला चौथा भाग ते सहावा भाग अधिक एक आणि छातीचा चौथा भाग दीड इंच मार्जिन. आता आपण हे डॉट जोडून घेऊ. आता ही जी लाईन आहे आपली ही सरळ करून घ्यायची. या ठिकाणी ही लाईन का बरं सरळ करून घ्यायची, तर आपला गळा छोटा, गळ्यामध्ये घड्या पडू नयेत, आडेगुडे येऊ नये, गळा लूज पडू नये म्हणून एकदम टाईट गळा बसतो मग हा. आता पुढचा गळा आपला कितीचा आहे, सातचा आहे. तर या ठिकाणी सातवर मार्किंग करायची आणि अडीचची गळा रुंदी टाकायची. तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी गळा रुंदी टाका. या ठिकाणी पण अडीच मोजून घ्यायचं आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हा जर खालचा गळा जास्तच मोठा असेल तर हा गळा थोडा पाव इंचने आतमध्ये घ्यायचा. आता सात इंच थोडा मोठा आहे ना, तर आपण पाव इंच आतमध्ये घेतला म्हणजे सव्वा दोनचाच हे माप टाकला आपण. आणि आता राऊंड शेप देऊ. इथपर्यंत तुमच्या मार्किंग लक्षात आलं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी टाकायची. तर क्रॉस पट्टी आपण टाकणार आहोत तीनची, कारण हाईट कमी आहे. हाईट जर जास्त असली चौदा पंधरापर्यंत तर साडेतीन चारची पण टाकू शकतो. इथं तीनची टाकली, इथं अडीचची टाकायची.
आणि अगोदर हा अडीचच्या मापाचा अगोदर सरळ रेष मारून घ्यायची. ही झाली अडीचच्या मापाची. आणि मग या ठिकाणी थोडंसं क्रॉसवर चढून घ्यायचं असंच एक सव्वा इंचावर. किती घेतला आपण मोजून दाखवते मी तुम्हाला प्रत्येक माप. एक पावणे दोन घेतले, एक सव्वा इंचावर इथं मोजून घ्यायचं. आता बत्तीसची घडी आहे तर या ठिकाणी आपल्याला कटोरी किती लागल, साडेपाचची कटोरी लागल या ठिकाणी. त्यांची कटोरी पण मोजून घ्यायचं आहे तसंच परफेक्ट माप. आणि या ठिकाणी एक इंच घ्यायचं. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलेले, इथं जर घोळ नको असेल तर या ठिकाणी पाव इंच म्हणजे एक पंचवीसनी असं घ्यायचं. आणि आता या ठिकाणी आपण एक इंच टाकले, हा पाठीमागचा झाला. आणि या ठिकाणी आपण पंच्याहत्तर इंचाचं घ्यायचं, म्हणजे पॉईंट सेवन्टी फाय हा बाहेरच्यासाठी घ्याय आतल्यासाठी घ्यायचा. आलं लक्षात तुमचं? पॉईंट सेवन्टी फाय आतल्यासाठी. जर हेवी ब्लाऊज असेल तर मग एक म्हणजे सव्वा आणि एक घ्यायचं, आणि जर कमी मापाचं ब्लाऊज असेल तर पॉईंट पंच्याहत्तर आणि हा एक इंच. आता हा इथून परत हा बाहेरच्या रेषे लावून घ्यायचा, ह्या बाहेरच्या. हा झाला पाठीमागचा आर्महोल आणि हा झाला आतमधला आर्महोल. आलं लक्षात तुमच्या? हे कशासाठी, तर आपला या ठिकाणी घोळ पडू नये म्हणून या ठिकाणी. आता हे झालं आपलं परफेक्ट मार्किंग. आता या ठिकाणाहून हे जे आतला राऊंड आहे इथपासून तर आपल्याला सव्वा दोनवर घ्यायचं, आणि इथपासून घ्यायचं असेल तर एक इंच घ्या, मोजून घ्या किंवा फ्री हँडने करून घेतलं तरी पण चालेल. ही झाली आपली कटोरी. ही कटोरी, ही क्रॉसपट्टी, हा गळा. आलं लक्षात तुमच्या? आपल्या उंचीमध्ये अजिबात कमी पडणार नाही. आणि तुम्हाला जर शंका असेलच उंची कमी बसते तर या ठिकाणी आपण ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस एक इंच वाढवून घ्यायचं, जर तुम्हाला शंका असेल तर. आता हे बाहेरचं कट करून घेऊ आपण अगोदर. आता कटोरी कशी वाढवायची ते पण मी शिकवते तुम्हाला. आता हे दोन्ही शोल्डर सोबत ठेवून एकदा कट करून घ्यायचे. या ठिकाणी आपण थोडासा नॉच देऊन घेऊ, म्हणजे मागचा गळा आपल्याला किती टाकायचा त्याच्यासाठी. आणि हा आता पुढचा गळा कट करून घेऊ.
अगोदर हा फ्रंटचा आर्महोल कट करून घ्यायचा. या ठिकाणी आता क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. आता कटोरी कट करून घ्यायची. आता तुम्हाला वाटत असेल ही कटोरी खूप छोटी झाली, पण वाढवल्यावर मोठी होणार ती. आता पाठीमागचा गळा घेऊ आपण. इथपासून घ्यायचा आपल्याला पाठीमागचा गळा सहाचा आहे त्यांचा, तर आपण सातचा घेऊ, शिवून सहाचा होईल तो. या ठिकाणी अडीच पावणे तीन करा, म्हणजे गळा रुंदून बसतो छान. आणि हा पण आपण राऊंड शेपचाच घेणार आहोत, कारण जसं गिराईक असतं तसे गळे घ्यावे लागतात आपल्याला. हे झालं पाठीमागचा भाग. आता आपण कटोरी वाढवून घेऊ. कटोरीसाठी घेतले आपण एक पेपर आणि पेपरवर कटोरी वाढवून घेऊ. अगोदर आहे अशीच कटोरी ड्रॉ करून घ्यायची. आता ब्लाऊज छोटं आहे आणि त्यांची चेस्ट पॉईंट पण छोटी, म्हणून मी साडेपाचची कटोरी घेतली. जर बस्ट मोठी असेल तर मग या ठिकाणी सहाची कटोरी घ्यायची. आता या ठिकाणी झालं कटोरीचं माप. आता आपल्याला यामध्ये दीड इंच वाढवायचं आहे. आता ही कटोरीचा आकार छोटा आहे ना, तुम्हाला मी मोठा दाखवते, म्हणजे आपण शिवून किती छान बसतो तो. या ठिकाणी दीड इंच वाढवायचं, या ठिकाणी दीड इंच वाढवायचं आणि ह्या दोन्हीचा सेंटर करायचा बरोबर, आणि इथपासून खाली दीड इंच घ्यायचं. आता हे पॉईंट जोडून घ्यायचे.
आणि इथपासून थोडंसं शिलाईसाठी बाहेर घ्यायचं आणि हा आकार पण जोडून घ्यायचा. आणि इथपासून वरती एक अर्धा इंच घ्यायचं. अगोदर डॉट डॉटनी जोडून घ्यायचा आकार नेहमी, मग आकार आपल्याला सेप बरोबर वाटतोय का मग त्या हिशोबाने. ही झाली आपली फायनल कटोरी तयार. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आली. कट करून दाखवते मी तुम्हाला. आता हिची घडी घालून घ्यायची या ठिकाणी अशी बरोबर. आपण किती वाढवले, दीड इंच. या ठिकाणी दीड इंच घ्यायचं या ठिकाणी आणि वरती अडीच इंच घ्यायचं. या ठिकाणी बघा कटोरी किती सुंदर आली आपली. तर ही झाली आपली फायनल कटोरीची कटिंग तयार. बाईची कटिंग कशी करायची डायरेक्ट कपड्यावर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे साईडचे पार्ट. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आत्ता कटोरीची कटिंग दाखवली. तर हे बघा बॅक पूर्ण कट करून मी बॅक साईड जोडून घेतली आहे. तर बॅक साईड कशी जोडायची, पूर्ण पलटी गोट न मारता पलटी कशी करायची हे मी खूप बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर आपल्या चॅनलवर भेट द्या आणि मागचे व्हिडिओ बघा. तर आता ह्या स्लीव्ज आहेत, ह्या स्लीव्जला पण बाही म्हणजे अस्तर मी अटॅच करून घेतलं आहे. आता हे स्लीव्ज हे बाजूला ठेवू आणि हा आहे साईडचा पीस. आता पूर्ण ब्लाऊज बघा, तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप शिकवते कसं करायचं. आणि ही आहे क्रॉसपट्टी, या बाजूची अगोदर समोरासमोर ठेवून घ्या. असं करायचं, अगोदर समोरासमोर ठेवून घ्यायचं म्हणजे उलटं सोयीचं होत नाही. तर आता हे बाजूला ठेवू आपण असंच आणि हे जोडायला घेऊ. तर कसं जोडायचं बघा, मी स्टेप बाय स्टेप शिकवते तुम्हाला. आता हे मोजून बघायचं एकदा, कमी जास्त भरता येईना तरी पण काय करायचं, खालच्या बाजूने जोडायला सुरुवात करायची. म्हणजे वरच्या बाजूने जरी कमी जास्त पडलं तरी आपण ते ॲडजस्ट करू शकतोय.
असं या बाजूने जोडायला सुरुवात करायची. आणि इथं अर्धा इंचाची शिलाई ठेवायचीच, कारण आपण शिवाय ज्यावेळेस कापतो त्यावेळेस आपण एक इंच ठेवलेलं असतं ना एक्स्ट्रा, त्यामुळे तिथं अर्धा इंच ठेवायचं, नाहीतर काय प्रॉब्लेम येतो मग आपलं ब्लाऊज फसकतं. फसकतं म्हणजे असं ताणल्यावर कसं फाटल्यासारखं होतं. आता तुमच्या भाषेत तुम्ही जसं असेल तसं, आमची नगरची भाषा तशी. आता या बाजूने मी तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेम डिटेलमध्ये सांगते. आता हे कर जोडताना पहा एवढा भाग जास्त झाला आहे. आता हा कसा ॲडजस्ट करायचा मी तुम्हाला पूर्ण सांगते. आता इथं पहा टिप मारली आपण, ही खूप कडेला आली, तर आता याला डबल टिप घ्यायची. मग आपली एकदम कडेला टिप आली नाही पाहिजे. आता बघा ही टिप आपली बरोबर आली एकदम. आणि आता या ठिकाणी बघा आपलं ब्लाऊज या ठिकाणी बघून घ्या. आता आता याला आपल्याला टक्स मारायचा, तर आपण हे असं ठेवून घेणार सेंटरला आणि बरोबर आपल्याकडं टेप असेल, टेपनी बरोबर दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि या ठिकाणी बरोबर अडीच इंचावर करून घ्यायची. अडीच पावणे तीनचा हाईट जास्त असेल तर पावणे तीन तीनचा टक्स घ्यायचा, पण आता ह्या लेडीजची या बाईची हाईट कमी आहे त्यामुळे मी अडीचचाच टक्स घेते. आता हा टक्स कट करून टाकायचा, म्हणजे हा जर यामध्ये दबला गेला तर आपली कटोरी जी आहे ती बसकी बसते. तर या ठिकाणी बघा आता कटोरीचा पफ किती सुंदर आलाय. आता हे काय करायचं आपलं, या ठिकाणी असा सेप देऊन घ्यायचा आणि इथपासून त्या सेपवर शिलाई देऊन घ्यायची. शिलाई का द्यायची तुमच्या लक्षात आली का? म्हणजे आपण हे कट करणार आहोत, मग हे कट केल्यावर आपले परत कपडा मागे पुढे सरकू नये म्हणून तिथं शिलाई देऊन घ्यायची. या ठिकाणी बघा आता. आणि तुम्हाला वाटतं असं नाही राऊंड जास्त झाला ब्लाऊज गळ्याला सैल वगैरे पडेल, तर अजिबात पडणार नाही. आता या ठिकाणी आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. क्रॉसपट्टी अशी ठेवायची अशी, आणि इथं किती उंच येतं आहे ते बघायची. या ठिकाणी इथपर्यंत येते आपली क्रॉसपट्टी. तर या ठिकाणी असा थोडासा सेप देऊन घ्यायचा. हा हे शिवतानीच्या पण टिप्स लक्ष लक्ष देऊन बघा, कारण नुसतं कटिंगच आली म्हणजे ब्लाऊज आला असं नसतं. कटिंग पण आली पाहिजे आणि स्टिचिंग पण व्यवस्थित आली पाहिजे. हे छोटे छोटे टिप्स आहेत.
आता इथे आपण हा कपडा हा कपडा जोडताना खालचा आपला जो क्रॉसपट्टीचा कपडा आहे तो पाव इंचने समोर ठेवायचा. तर तो का ठेवायचा तो पण मी तुम्हाला सांगते. आता हे खेचायचं नाही अजिबात, तुम्हाला मी सांगितलेलं आहे कुठलाच कपडा खेचायचा नाही. आणि थोडं कमी जास्त पडलं तरी घाबरायचं नाही, कारण आपण मार्जिन जास्त घेतलेला असतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आपली टील टीप व्यवस्थित आली. आणि हा आकार पण बघा तुम्ही, आता वाटते तुम्हाला कटोरी एकदम छोटी वगैरे काही काहीच वाटत नाही, एकदम छान आली फिनिशिंगमध्ये. आता याला आपण आतमधून, आता माझ्याकडे मॅचिंग कपडा राहिला नाही ब्लाऊजमधला, ब्लाऊज पीस थोडा कमी निघाला होता, त्यामुळे आपण आता याला अस्तरचाच लावणार. या ठिकाणी ठेवून घ्यायचं बरोबर, डबल फोल्ड करून घ्यायचा. या ठिकाणी टिप लॉक करून घ्यायची. आता ही टिप पूर्ण मारून घेतली आपण. हा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकू. इकडच्या बाजूने बघायचं बरोबर टिपमध्ये सगळं कपडा आलाय का सर्व. या ठिकाणी नखाने प्रेस करून घ्यायचं. वाटलं तुम्हाला तर या ठिकाणी दाब टीप देऊन घ्यायची, पण दाब टीप दिली तुम्ही सुरुवातीला ब्लाऊज शिवताय तर नखाने प्रेस करून पण प्रेस मारत चला वाटलंच तर, आणि मग या पद्धतीने दाब टीप घेत चला. दाब टीप घेतल्याने ब्लाऊजची फिनिशिंग छान येते एकदम. आता हे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. या ठिकाणी बघा आता आपला हा पार्ट किती सुंदर आलाय. या पद्धतीने बघू शकताय कटोरी वगैरे एकदम सुंदर आणि परफेक्ट. आता मी दुसरा पार्ट असाच तयार करून घेते. आता हे बघा आपण याला क्रॉस पट्टी लावली, आपली ही पुरली. आता याच्यात कपडा शिल्लक राहिला नव्हता, आपण त्यामुळं कपड्याचीच क्रॉस पट्टी लावली. पण मी लावली इथपासून, पण एवढी अपुरी पडली इथून एवढी. तर आता ही ॲडजस्ट कशी करायची, मी इथं शिवताना बंद केलं आणि थोडीशी जागा शिल्लक ठेवली. आता या ठिकाणी हा कपडा सरळ करून घ्यायचा. आपल्याकडे जो उरलेला शिल्लक कपडा असेल या ठिकाणी बघा तुम्ही, हे अंतर मोजून घ्यायचं किती होतं आपलं या ठिकाणी बघा तुम्ही. आणि खालच्या बाजूने लावायला सुरुवात करू आपण, वरती मग जास्त झालं तरी आपल्याला कट करता येतं. आता ते या ठिकाणापासून जोडायला सुरुवात करायची. तर हे छोटे छोटे प्रॉब्लेम्स येतात शिवताना, तर ते कसे कराय हँडल करायचे आणि त्यामधून ब्लाऊज कसं व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगमध्ये शिवायचं ते बघा आता तुम्ही. आता हे बघा इथपर्यंत आपलं झालंय. आता याला वरून आपण दाबटीप देऊन घेऊ. आता बघू शकतो मी या पद्धतीने ठेवून घ्यायचं सरळ, हा कपडा टर्न मारायचा आणि ही लेवल करून घ्यायची एकसारखी. प्रत्येक ठिकाणी स्टेप लावत बसायचं नाही, आपल्या मनाने पण आपण थोडंफार शिकायचं. त्याला आपण डबल टिप मारून घेऊ इथपासून. आता हे या ठिकाणी जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा. आता बघा आपला पफ, ते कटोरीचा पफ किती सुंदर आला आणि ही या पद्धतीने क्रॉसपट्टी आली. आता मी याला हुकची आयची पट्टी बनवून घेते. या ठिकाणी बघा आता आपले दोन्ही पार्ट तयार झाले. आता हे एकावर एक ठेवून बघायचे खालपासून वरतीपर्यंत कुठं कमी जास्त होतंय का. तर या ठिकाणी बघा थोडंसं इकडचा पार्ट जास्त होतोय, तर या ठिकाणी मग आपल्याला कट मारावा लागेल. या ठिकाणी बरोबर एकसारखी करून घ्यायची दोन्ही पार्ट. बघा आता दोन्ही पार्ट एकावर ठेवून पाहिले, एकसारखे झाले. आता याला आपण गोट लावणार आहोत. तर एक गोट मी तुम्हाला लावून दाखवते. आता ही सिंगलच पट्टी घेतली मी, तर ही थोडीशी तिरपी आहे पण आपण बघू ॲडजस्ट करून होईल आता. तर सिंगल कशामुळे घ्यायची, मग गोट बारीक येतो. तर या पद्धतीने लावायला सुरुवात करायची. आतल्या बाजून दुमटून घ्यायचं आणि कपडा खेचत न करता सरळ पट्टीचा पण गोट एकदम व्यवस्थित येतो. माझ्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहे, तुम्हाला गोट कसा मारायचा पाहिजे असतील तर. तरी पण नवीन आहे आपला आता शिलाईचाच कोर्स चालू आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते डिटेलमध्ये. आता या पद्धतीने बघा आपण याला जॉईन दिलाय. आता हे जे पार्ट असतील ते कट करायचे, म्हणजे याला थोडेसे असे कट मारायचे. का कट मारायचे, तर आपण ज्यावेळेस गळ्याला सेप देऊ त्यावेळेस तो व्यवस्थित आला पाहिजे. आता याला आपण एकदा टर्न मारून शिलाई मारून घेऊ. नुसता वरचा जो कपडा आहे का त्यालाच टर्न मारायचा, आतमध्ये अजून आपल्याला फोल्ड केलेला नाही आहे आपण. याला अशी शिलाई देऊन घेऊ.
या पद्धतीने बघा आपण आतमधून टर्न मारून घेतलाय. आता याला गोट मारायचा. तर गोट कसा मारायचा, हे पूर्ण आतमध्ये घे दाबून घ्यायचं कपडा आणि थोडासा कपडा बाहेर खेचून काढून घ्यायचा असा थोडासा, एकदम नॉमिनल गोट मारायचा, एकदम सुंदर. ब्लाऊजची बरीचशी फिनिशिंग ही गोटवरच डिपेंड असते आणि बरोबर खाचेतच टीप आली पाहिजे आपली. हाताने एकदम पीळ मारत मारत असा गोट घ्यायचा, बरोबर असं व्यवस्थित सेप देऊन घ्यायचा, कमी जास्त होऊ द्यायचं नाही. या पद्धतीने बघा याचा गोट मारून झाला. आता आपण ज्यावेळेस याला प्रेस मारणार त्यावेळेस एकदम छान बसेल. आता इकडचा मारून घेते मी. तर हे पहा आपले आता दोन्ही पार्ट तयार झालेत. आपण आता बॅक साईडला फिट करून घेऊ ते. हा भाग उलटाच ठेवायचा असा बरोबर, आणि यावर कुठला भाग बसतोय तो पाहून घ्यायचा. या बाजूने हा बसेल, या बाजूने हा बसेल. आता आपण फिटिंग करून घेऊ. बरोबर शोल्डरवर शोल्डर ठेवून घ्यायचं. आणि मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलेलं आहे, आता गळा डीप आहे त्यामुळे आपल्याला इकडं अशी तिरपी टीप घ्यावी लागेल या पद्धतीने. टीप लॉक करून घ्यायची. आता इकडची बाजू पण फिट करून घेऊ.
आता इथपर्यंत आपलं ब्लाऊज तयार झालं आहे. आपण शोल्डर पण फिट केली आणि ब्लाऊज कटोरीचं पण आपलं तयार झालं आहे. आता ब्लाऊज पूर्ण झाला की मी तुम्हाला दाखवते आपण कसं केलं, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लाऊज दाखवलेलं आहे डिटेलमध्ये कसं स्टिच केलं आहे, तर तुम्ही मागील व्हिडिओ पण पाहू शकताय. तर या पद्धतीने बघा आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालं आहे. एकदम कटोरी पाहू शकताय तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये. ही बाही ही बाही झाली, ही इकडच्या बाजूने बाही झाली आणि या पद्धतीने, आणि पाठीमागच्या बाजूने पण बघू शकताय तुम्ही या पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज झालं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला शिकायचं असेल तर आपले व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये पाहत चला आणि तुम्हाला प्रत्येक छोट्या छोट्या फिनिशिंगच्या टिप्स वगैरे मी देत चालत. कटोरी पण एकदम सुंदर अशी आणि छोटीशी बसली आहे, कारण ज्याला जास्त बसचा भाग नाही आहे त्यांच्यासाठी अशी छोटीशी कटोरी खूप छान असते. बरोबर क्रॉसपट्टीसमोर क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी थोडी मोठी, आणि ज्यांची उंची कमी त्यांना छोट मोठी क्रॉसपट्टी असली त्यांच्या छातीचा भाग खाली यामधून क्रॉस पट्टीमधून खाली सरकत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.